राज्यस्तरीय दर्जेदार शैक्षणिक व्हिडीओ निर्मिती स्पर्धेतील अमरावती पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद व खासगी शाळेतील विविध विजेत्या चव्वेचाळीस शिक्षकांना बक्षीस व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. अमरावतीच्या जिल्हा परिषद माध्यमिक मुलींची शाळेतील सभागृहात हा कार्यक्रम उत्साहात झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गट शिक्षणाधिकारी धनंजय वानखडे होते. प्रमुख उपस्थिती उपशिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने यांच्यासह विस्तार अधिकारी संदीप बोडखे, अजित पाटील, सुधीर खोडे, गटसमन्वयक अफसर खान यांची होती.
यावेळी उपशिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने यांनी विद्यार्थी व शिक्षकांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या, तर गट शिक्षणाधिकारी धनंजय वानखडे यांनी शिक्षक चांगले कार्य करत आहेत असे कौतुकास्पद वक्तव्य करून विद्यार्थी व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला सर्व सन्मानित शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन केंद्र प्रमुख नंदकिशोर झाकर्डे यांनी केले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Majha Maharashtra digital news चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करा.